हे बघ, तुम्हाला सन तिकडे दिसतंय आणि मून तिकडे दिसतंय पाठी. असं मी माझं नाव लिहू शकतो बघ,
कावेली
ओ एम.
हो देवा, अशी कशी लावते?
चला गडबड करा, गडबड करा. आज आमची सुट्टीचा दिवस आहे.
हे हे ड्रॉप घ्यायचा आहे ना?
हां हां तुला घ्यायचं आहे. चला सुट्टीचा दिवस आहे तर आम्ही मजा मारायला चाललो बाहेर. चल काजल रेडी?
इकडे बघ, मी चालले काकीना घेऊन बीच वर.
अरे वा. आणि काव्याला नाही?
काव्याला काकीना,
चला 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 रेडी व्हा पटकन. काजल झाली रेडी? चल कार उघडून घेऊ का इकडूनच?
काव्याला काकीची काव्याची वहिनी.
टिकटॉक
काव्याची वहिनी.
उघडली.
हा, काव्याला काव्याची वहिनी नेते.
मी लाल घातलं ना मम्मी, तर कोणीतरी अजून लाल घातलं दिसतंय का कोणतरी?
हा. होय काय, मॅचिंग मॅचिंग.
काव्या आणि काव्या पण माहिती.
काव्या मॅचिंग.
काव्या पण मॅचिंग झाली आहे.
हां मग थोडासा कलर बदलला तर काकीचा, आणि काकीचा कलर खाली पडला तर मम्मीचा.
हा काकी मी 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 पडली.
चला कोणतं काय घ्यायचं बीचला घालायला?
नाही पडल्या.
काय घ्यायचं? एक दोन तीन चार आहेत माझ्याकडे, हे घेऊया.
ते आहेत सगळे बाहेर.
हा.
हा. आम्ही जरा बीचवर जातोय फिरायला. आज स- सुट्टी आहे ना, आज गेस्ट नाही कोण, आज आम्ही फिरायला चाललो.
चला रेडी?
ही पण पप्या काच खाली आहे हा.
हम्म.
हो हो.
खालीच ठेवा सगळी.
खालीच ठेवायची आहे ना?
हम्म.
का नाही धूल येणार का सर्व?
हा थोडं नको नाही असे.
आता धूल येणार सर्व.
तिकडे गेल्यावर खाली कर, पुढे गेल्या
हा ते पुढे गेल्यावर खाली कर.
पुढे रस्त्यावर
डांबरी रस्त्यावर गेल्यावर.
पेट्रोल पेट्रोल आहे ना?
चला जाऊया.
आता आम्ही थांबायचो मध्ये.
पेट्रोल एवढा आहे की मुंबईला गाडी जाईल ना मग थांबेल मुंबईला, एवढा पेट्रोल आहे याच्यात. आता जाऊया.
चला.
बुबू नाही ना समोर?
हाय, ती काय होईल साईडला.
चला आज मग कोणत्या तरी निमित्ताने आपण फिरायला गेलोच बाहेर आणि काकीला पण नेलं.
हम्म.
तुम्ही बीचवरती नाही गेलात ना काकी कधी त्या?
पहिली गेलेली लग्नाच्या आधी,
बापरे.
हां तेव्हा.
लग्न झाल्यावर एकदा गेले.
हां आणि मी तुम्हाला सांगू, एक एक कॉल मी आजी आत्याला पण केलं होतं,
हा
हो.
पण ते बोलले नको मला थोडंसं नाही बरं वाटत आहे म्हणून ते नाही येत.
हा.
नाही तर मी सर्वांना विचारतो कोणाला पण न्यायच्या अगोदर.
हो. बंद करायचं.
चला आम्ही बघा डीमार्टमध्ये आलो आहे आणि काहीतरी आम्ही शॉपिंग करतोय, जे आम्हाला घेऊन जायचं आहे बीचवरती.
नाही,
बीचवरती जातं सर्व cooking होणार आहे. चला एकेकाने बाहेर या आरामात. चला काकी डीमार्टला नाही आलेत ना, जा काजल मी लॉक करून येतो जा.
एकदा आणला होता, तुम्हीच आणला.
एकदा आणलेला ना तुम्ही?
मला पण सगळं लॉक करावं लागेल.
आपण तिघं आलेलो.
तिकडे तिकडे इकडे
ही कोणाची शॉपिंग आहे?
काव्याची
काव्याची आणि काकीची शॉपिंग आहे ही. म्हणजे त्यांचा वेगळंच ठेवला ना. नाही नाही, हे हे आप हे आपली आहे, कारण आपण आता आपण बीचवर चाललो आहे ना, तर काव्या पकड आपल्याला खायला घे.
नाही, ही आपली. हा
हो.
बापरे, भरपूर जागा आहे ना. तर आज तुमच्यासाठी सर्वांसाठी खास आम्ही शॉपिंग केलेली आहे. गाड गाडी काकीला चालव चालवते का काकी गाडीला चालवते?
हे लास्टला टाक.
भाऊ काय समजत नाही आहे.
आधी ओमकार हे गहू आणि काकी गहू आणि ते टाक आधी.
कुठे कुठे
आमची शॉपिंग बघा, एक काकीची शॉपिंग झाली, एक आमची शॉपिंग झाली.
हो हा ठेव तिकडे, इकडे इकडे गहू, हा कोपऱ्यात ठेव.
काय काय घेतलं इकडे? तांदूळ, गहू आणि ते बाकीचं काय? आणि इकडे काय घेतलं दाखवा आम्हाला.
कुठे?
गॅस
गॅस घेतला दोन शेगडी, आता टोटल चार शेगड्या झाल्या आमच्या.
शेगडी घेतली, शेगडी दोन याची
हां ते टोटल. हे बघा, भरपूर जागा आहे आपल्याकडे.
झालं ना?
हा
शेगडी ठेवून काव्या पण झोपेल आतमध्ये, एवढी जागा आपल्याकडे.
काय
शेगडी आम्हाला पडलेली आहे बावीसशे रुपयाला, चांगली कंपनीची, फाय स्टार कंपनीची आहे बघा.
येस, दोन याची आहे बघा, बटरफ्लाय.
नाही, फाय इयर वॉरंटीची, सॉरी.
येस, पाच वर्ष वॉरंटी.
चला
चला.
ते बघ घेऊन गेल्या.
थांब एक मिनिट थांब. काजलला बसूया ना, तिकडे दरवाजा लागेल. बस काजल, थांब मी उघडतो, थांब.
इथं कुठलं उघडायचंय? इथलं उघडायचंच नाही वाटतं.
नाही उघडणार.
मला माहित आहे बघ.
बसली?
इथलं उघडतं.
अच्छा
बाकीचे बसायचे अजून.
हे बघा, काजल, ही दोघांना तिघांना बसवला का माहिती आहे का? नाही तर इकडे तिकडे आमचे दरवाजे लागायचे. हे बघ आतमध्ये घे.
कमी
कमी
नऊशे म्हणजे नऊशे
कमी, चाळीस रुपये कमी,
नऊशे,
साठ रुपये
नऊशे साठ रुपये.
हा नऊशे साठ.
हजार रुपये दिले होते तिच्याकडे.
होय का?
हो
आम्हाला काकीने हजार रुपये पहिलेच दिले होते, पण काकीचे चाळीस रुपये उरलेले आहेत.
नाही म्हटलं मी जाते.
तर आता बीचवर जाऊन पाणीपुरी खाणार चाळीस रुपयाचे आम्ही.
चालेल, हरकत नाही.
हां, मग चाळीस रुपयाचे सर्व पाणीपुरी खाणार काय?
हा चालेल चालेल, बिंदास.
काकी करून पार्टी.
हा
आज पाणीपुरीची पार्टी काकीकडून.
चालेल, हरकत नाही.
चालेल.
तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही ना एवढे गाड्या ना, व्हरायटी गाड्या ना तुम्हाला बाकी कुठे शोरूममध्ये नाही दिसणार, पण डीमार्टमध्ये येऊन तुम्हाला ना सर्व दिसतील तुम्हाला.
असता हा हा
सुझुकीच्या, होंडाच्या बघायच्या असेल ना कधी, इवन
सगळ्याच गाड्या.
डीमार्टला यायचं.
इवन बी एम डब्ल्यू पण यायला लागेल डीमार्टमध्ये काजल. ते बघ
मग
हम्म, हो चल घ्या आरामात. हॉर्न मारा, हॉर्न मार.
काय ते बॅग नाही सरबरल्यासारखं व्हायचं एखाद्याला,
काय?
काय बोलताय?
डीमार्टला गर्दी बघून आणि सामान सामान कोणता घेऊन कोणता नको ना.
सरबरल्यासारखं व्हायचं सामान बघून ते.
काकीकडे कॅमेरा पकड जरा, मी एक क्वेश्चन विचारतो काकीला.
अरे देवा,
आता मला वाटतं काकी पहिल्यांदा ना आलेत,
नाही,
आई दुसऱ्यांदा.
दुसर दुसऱ्यांदा आलेत बरोबर?
दुसऱ्यांदा. हा, तुमच्याबरोबरच.
हां, तर काय वाटतं काकी नॉर्मल शॉपिंग आणि या शॉपिंगमध्ये?
ही बरी वाटते जरा मला. आपलं घेतलं असं दुकानदारासारखं थांबून राहायला नको पुडी बांधेपर्यंत, आणि जरा स्वस्त आहे.
पण डीमार्टमध्ये कोण पुढे नाही वाहत.
नाही, म्हणूनच
काव्याला कसं वाटलं?
छान वाटलं, आवडलं मला.
काव्या मजा आली.
पण भीती वाटली का?
आज
अशी भीती वाटली आहे ना?
नाही नाही, आता दोनदा बघितलं. आता काय मग कधी पण यायचं झालं तरी बिंदास येऊ शकते. कुठून जायचं, काय करायचं
हा, काय घ्यायचं,
आता समजलं ना?
आता समजलं.
कसं घ्यायचं.
हा, कसं घ्यायचं.
ओके, आता समोर बघा सनसेट व्हायला आलाय. आता वाजले सहा वाजायला पंधरा मिनिटं आहे. आता आम्ही पटकन पोहोचतो आता बीचवरती. आता आपण दोन चार मिनिटात bhatye beach पोहोचणार आहे. भाटे बीचचाच ब्रिज आहे बघा, छान वाटतं ते. आपण बीचवरून पण हे सर्व कव्हर करतो. राईट साईडला आपला सन आहे बघा एकदम मस्त. आणि हा बीच आम्ही का प्रिफर करतो, कारण हा शांत बीच आहे आणि तुम्हाला पाण्यात पण जाता येतं ह्याच्यात. मांडवी बीचमध्ये कसं थोडीशी जास्त क्राऊड आहे. समोरून बस बघा, एक बस गेली की दुसरी बस, किती घर हे असते बघा. इव्हनिंग टाइम आहे ना. आणि आपण लास्ट टाइम पण तिकडे टेंट लावलेला का तो समोर दिसलं तिकडे, ते जास्त
हो.
हा, आणि हवेने उडत होता.
माणसं आहेत बघ, हवेने सर्व उडत होता. पण आता आपण ते खाण्यापिण्याचं दुकान आहे त्या समोरच आपण बसूया, एवढं आत समोरच जाऊया.
हा, समोरच बसूया, लांब नको यायला.
थांब.
गाडी आम्ही तिथे पार्क केली आहे, आतमध्ये नो एंट्री.
बघा भाटे बीचची एंट्री बघा किती सुंदर आहे बघा. सर्वीकडे माडा बघा किती हाईटला मस्त. बघा आता बरोबर सव्वा सहा वाजले, सनसेट तुम्हाला पंधरा मिनिटांनी दिसेल. हे बघ इकडे पार्क व्हायची गाडी, काम चालू म्हणून बाहेर.
क्लीन करतायत वाटतं, पार्किंगसाठीच करत असतील.
हम्म. आता बघा मी मधोमध आलोय आणि तिकडे बघा तिकडे काय करतात दिसतंय का माहित नाही. सनसेट तुम्हाला दिसतंय. आणि हे बघा दोन लहान मुली पुढे चालले, दोन लहान मुली आणि दोन मोठ्या मुली कुठे आहेत आमच्या पाठी.
पाठी मोठे मुली.
इकडे चालायला होत नाही असं. हे
वाळू आहे ना.
हे तुला हे बघायचं आहे बघ, छोटा खेकडा बघ. हा बघ,
हे बघ, खेकडा बघ, खेकडा पकड पकड काव्या, पकड ग.
पकड, तुम्ही तर मोठे मोठे पकडता. हे मी राहू दे राहू दे, सोड सोड. मम्मी तुला कोणतं अक्षर लिहायचं तर असं लिहू शकतेस, जसं मी माझं नाव लिहू शकतो बघ,
हा, काव्याली
O M K A R.
लागेल ती.
Kajal लिहायचं का तुला?
हे बघ, काव्या लिहिता.
हे खाली आहे बघ काजल.
काव्यानी दिला, काव्यानी काव्यानी दिला.
कसं वाटलं? आबा हाच पे हीच पेन आणि हीच शाई आपली.
हा.
जर नीट करायचं असेल हे बघा, झालं नीट.
आलं ती.
झालं नीट. <laughs>
झालं नीट.
तर आता इकडून बघा कसं चेंज झालेलं आहे सर्व. आणि आता मी किती आतमध्ये आलो दाखवतो. आत पाणी जरा त्या साईडला आहे, नाही तर आपण लास्ट टाइम आलो होतो जरा काजल पाणी जरा तिथे होतं जरा, ते दोघं जण बसले तर तिथे होतं बरोबर. हे बघ तुम्हाला सन तिकडे दिसतंय आणि मून तिकडे दिसतंय पाठी दिसला काय?
हो.
काल पण दिसलेलं आपल्या इकडून होमस्टेवरून.
काय ग?
तिकडे असं दाखव सन आणि मून. हे बघा इकडे सनसेट तुम्हाला दिसतंय बघा कसं ऑरेंज खाली चालला. पाणी बघा किती सुंदर वाटते. हे हे ही डिझाईन छान वाटते डिझाईन.
हे खेकड्याची माती काढलेली आहे ती.
घ्या चार पाच खेकडे पकडून घ्या, संध्याकाळी वरतील.
ये.
हाय काय
पलाला असेल
त्यात ना खोदून खोदून येतात ना ते आतमध्ये अशी.
नाही नाही
तो, कुठे त्याचा बिल असेल काय माहिती.
राहू द्या,
नाही
आता जावा हात धुवा, हात धुवा आता, पाय
पुसा हिला. <laughs>
पाणी आहे
भिजवू नको.
पाणी एवढं हाय, कपडे बिपडे धुवायला यायचे की काय अदल?
चला बोचका आणायला होता ते.
इकडे ना काज मम्मी इकडे ना वाळू खाली सरते.
खाली सरते का?
हा हा मी पाणी भिजवतो, पाय भिजवतो.
ए चप्पल घाण आहे आपली, चप्पल घे, चप्पल घाण आहे. आमच्याकडे घरी पाणी नाही, आम्ही इकडे धुवून घेतो.
वा वा वा, बीच वरती आम्ही चप्पल धुवायला आलो.
चप्पल धुवायला आलो.
उंट पण आहे, उंटावर बसायचं आहे, उंट आहे तिकडे उंट.
कुठे म्हणून नको, कंबर जायची आपले गेस्ट,
बाकी इकडे कायच नाही सर्व.
कशाला पाण्यात जाताय?
कंबर जायची, किचन मध्ये काम करायचंय.
इकडे
हे पण भरपूर छान वाटतंय बघा.
ते शाळेतले पोरं बघ का.
होमस्टे मध्ये आलात ना भाटे बीचला नक्कीच या.
हो
शांत म्हणजे bhatye beach आणि शांत देवस्थान म्हणजे पावस.
पावस.
ठीक आहे.
आता इथे पुढे थिबा पॉइंट पण आहे ना ओमकार?
हा तिथं पॉइंट पण आहे.
थिबा पॉइंट वगैरे जाऊया आपण, जाऊया आपण आज फिरूया.
येस,
मी येऊ?
काव्याला की हात दे. येऊ का? ये बिंदास.
घरी
हे आपल्या तिघ आपल्या नाही थांब, फोटो काढूया ना तिघांचा.
मोबाईल पाठशील काजल, मोबाईल ठेवा आतमध्ये. सन ऑलमोस्ट सेट व्हायला आलेला आहे. आता दाखवतो, नंतर नंतर मग दिसणार नाही तुम्हाला. हे बघा किती छान सिनरी वाटते.
पाण्यात नको, असे लाटा येतात बघ इथे बघ, बुडबुडी आले आले आले. सुट्टी पण नाही वाटत.
हे फोटो घे आमचा कॅमेरा.
फोटो घेऊया. पाणीपुरी कोण कोण खाणार आहे? खाणार काकी पाणीपुरी खाणार?
सगळ्यांना खायचंय.
हा चला पैसे देते ना.
पाणीपुरी खायला.
आज कॅशियर काकी आहे.
हा काय नाही नाही आज नाही, नाही नेक्स्ट टाइम द्या, नेक्स्ट टाइम.
हेच काय
चला काजल, पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी काय पाहिजे?
द्यायला लावणार आहे.
सगळा.
असं नाही हो.
आ, तू जाते.
परत तिला बीट.
आता तुम्हाला सर्वांना एक एक ऑप्शन आहे, कोणतं कोणतं गाव कोणती गाडी पाहिजे बघा. पाणीपुरीची, शेवपुरीची. समोर बघा केवढ्या गाड्या लागल्यात बघा,
ते खाली असणार तिकडे, कारण की पटकन मिळेल खायला.
शेवपुरी.
सर्वच खाली. आता थोड्या वेळाने गर्दी होणार.
शेवपुरी, मला शेवपुरी आवडते.
घे तिला ऑर्डर कर शेवपुरी.
पुरी पुरी थांब.
सनसेट झालेला आहे बघा, कुठे सन दिसत नाही आता. भेल पाहिजे?
नको.
दोन शेवपुरी घेऊ की एक भेल एक शेवपुरी घेऊ?
मला शेवपुरी.
दोन शेवपुरी द्या. हे तिकडे चिकन सिक्स्टी फाय आहे,
<laughs>
घेऊया का?
ती लाईटीचे लाईटीचे असतात ते.
काव्या काव्या हा बघ आता हा हात सोड, आता हा हा हात पकड आणि तिकडे खेळण्याच्या तिकडे जा.
<laughs>
हा
<laughs>
ए नको खाऊया, काय नाही ते
नको.
काय नाही, ती लाईट पेटते, ती वर उडवतात, ती लाईट पेटते आणि खाली येतो.
प्लॅस्टिकचा सगळा खराब होता.
थांब, थोडा अंधार झाला ना की बरोबर तिकडे पळेल ती लाईट बघत.
माझ्याकडे पण आहे.
ए, इथे बसू आपण, बसा.
बसा. या पुऱ्या कसल्या हो तुमच्या? वेगळ्या आहेत जरा, वाईट वाईट रव्याच्या.
होय.
छान. तुम्हाला माहिती आहे ना तुमच्याकडून आम्ही पाच प्लेट खाल्ले होते एक दिवशी.
होय.
हे काय चायनीज भेल? मला चिकन सिक्स्टी फाय दाखवा मग काय कसं बनवतात ते. आणि या कोनमध्ये काय देता?
रगडा कोण.
अच्छा
ते पाय चांगले होते, पाण्यात होतात तेव्हा, पाण्यात वर आल्यावर.
काकी इकडे पण एक घेऊया का जागा अशी सर्व करायला?
घेऊया मस्त पैकी.
मग पाच लेडीज का पन्नास लेडीज लागतील इकडे उभी.
एक नमिता एक काकी, एक साक्षी.
हा <laughs> फक्त फक्त माहिती पडू तिकडे shubhangi keerचं हे आहे, food स्टॉल
हा
सर्व येतील.
आहे.
येतील येतील.
पण भरपूर छान आहे ना, मस्त वाटतं इकडे संध्याकाळचं. आलात ना, आम्ही किती सव्वा सहाला आलो होतो. आलात आलात वडापाव आहे तिकडे आहे,
वडापाव नाही आहे इकडे ना? आहे
काय तिकडे लास्ट टाइम
खाऊया एक एक जाताना.
आहे काय?
घेतलेला ना, लास्ट टाइम घेतलेला ना
इथे पाणीपुरी, शेवपुरी आणि इथे chicken sixty five, Chinese bhel, Manchurian,
आपण दोघी चहा पियाला गुपचूप.
त्याच्या आधी वडापाव खाल्ले ना आम्ही.
चहा आणि वडापाव तू लास्ट टाइम तिकडनं आणलेला.
ओमकार आणि मी नाही आलेलो, तुम्ही तिकडे बस
घ्या हा एक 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 घ्या.
बघ आलो. हे चायनीज
हा, बाहेर जाताना घ्यायचा.
नाही एकदम प्रोफेशनल काकी बघ, म्हणजे व्यवस्थित. आणि तुमचे कुठे टॉवेल आहेत
माझाच ऐकते, काकींचा पण नाही.
<laughs> माझा पण नाही.
काकींचा आहे की टवेल तो काय?
नाही.
बघा? आजी आत्यांना बोललो होतो, ते जर आज थोडेसे डल होते म्हणून ते आले नाही, नाहीतर त्यांना पण जागा झाली असती.
नाही तर आले असते.
आली.
तू पुढे होतीस, ते पाठी बसले असते व्यवस्थित.
बसलो असतो आम्ही.
आजीला काय मांडीवर पण घेतली तरी काय नाही.
मग झाला सनसेट, सनसेट झाला पूर्ण.
होय.
मून कुठे आहे मून?
मग तो बघ तिकडे.
हा बा आपला मून आला बघ. हे वा, दोन डिश, चौथी डिश घेऊन आलो मी आता बघ.
आता काय आहे?
हे आमचं बनतंय, घ्या खायला घ्या, त्याला लेट होईल.
घे
टाक तोंडात, कोकण आहे.
तू घे चायनीज खा.
बस ना तोपर्यंत.
मला पहिला मला शेवपुरी बघू. ही ही थंड हे व्हायची, विरघळायची ती.
अ, का
पूर्ण नाही खात ना ती, पूर्ण नाही खात ना.
आ आम्ही माझ्या तोंडात नाही जाऊ शकत. हा.
ना असं काय. हा, अरे देवा.
अ, इतकं का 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 हं.
ग देवा, अशी कशी खाते? तिला तोंडात नाही टाकतायत.
अरे ती पुरी केवढी मोठी आणि तिचं तोंड आकार रे, जाता का बघ आतमध्ये.
आ
नाही, तोंडात जात नाही ना म्हणून.
हम्म.
चव चांगले पण एकदम सुंदर आहे.
हम्म.
आ
का
लास्ट टाइम मी एक प्लेट घेतली होती, नंतर तीन
सांडला नाही होत.
चमचा काढ, चमचा ठेव खाली,
प्लेट अजून घेतले होते, चार प्लेट टोटल खाल्ले होते मी.
हो, आणि यांच्याचकडे खाल्लेली आपण.
चमचा खाली ठेव.
हा इकडे खाल्ली होती.
चमचा इथे एका बाजूला ठेवू.
खा काजल. आता तुम्हाला चायनीज भेल कशी खायची दाखवतोय बघा. हे मेलेले चमचे आहेत बघा, हे बघा काही येतच नाही ह्याच्यात.
पुढं. हा घे, हा घे. तो पण तसाच ना, हा जरा मजबूत आहे त्याच्यापेक्षा.
नाही नाही तो तो पण त्यातलाच आहे. हा काय
हम्म, नाही तसंच वाटतं.
हे बघ काय येतंय हे बघा.
जरा घे.
हम्म.
मस्त आहे.
तोंडाच्या तोंडापेक्षा मोठी पुरी आहे, काय गाव्या खाणार आहे बघा.
तुम्ही काय नाही काय
चौकाश चौकाश खा.
चमचा एवढं तोंड एवढं.
त्यांच्याकडे चमचा मागवा.
अरे वा, हे हे मंचुरियन आहेत ना.
हम्म.
हे बघा, हे एक एक खाऊन बघा, एक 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 सर्वांनी घ्या. तुम्ही घे काकी घ्या, मी चमच्यानेच घेतो.
गरम आहे हा, गरम आहे काकी.
कॉर्नफ्लावर वगैरे वापरून गरम आहे, गरम आहे.
एक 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 कसं सर्वांनी शेअरिंग करून शाव खाऊ शकता ना.
थांब मग, भाजला बघ.
मग लक्षात राहील भाटी बीचवर एवढं जिबात.
पाणी.
हां पाणी, हा बघ पाणी. चिकन सिक्स्टी फाय म्हणजे तुम्ही हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन त्याला फ्राय करताय.
हा, फ्राय कर.
ह्याचा चिकन सिक्स्टी फायचा मसाला असेल तुमचा.
हो.
का आला? हां ते मला घेतोय
पिणार आहे आम्ही, एक एक चहा पिणार आहे.
काय? पण चहा कुठे आहे इकडे?
हाय
तिकडे आहे ना
माझ्या अगोदर गेला तर चाय पियाला देईल, नाही तर देणार नाही. जावं लवकर पटकन चाय मागा जावा,
काकी,
चायनीज भेल का ना पहिली.
ती संपेल लगेच आता.
हे ना नारळ पाणीवाला आहे ना, त्याच्या समोरची वाला.
हे तेच ठेवू का? घ्या bhatye beach मधला चिकन सिक्स्टी फाय दिसतंय का तुम्हाला? काय रेड आणि त्यांनी चटणी दिली. चटणी बघूया पहिले खाऊन कसली. खोबऱ्याची चटणी वा. घे काय दिलं खा. मंचुरियन फ्राय करू शकतो तर चिकन का नाही फ्राय करू शकत?
लाईटीत बघा, एकदम झूम करून बघा. टॉपिंग्समध्ये काय हे टाकलंय. किती रुपये प्लेटमध्ये का? सत्तर रुपये प्लेट. आणि ही पाणीपुरी आहे ती चाळीस रुपये होती. हा, छान बनवलं आहे बघा.
हे तरी चांगलं आहे. तू कशा मध्ये मध्ये येतो मला समजत नाही.
बघा लाल लाल. मला काय समजत नाही कधी कधी काजल कशामुळे हसत राहते. आता मी इकडे फिरतोय,
आता
ती काहीतरी कारणाशिवाय कारण असणार तरच ते असणार.
नाही मी फिर मी फिरतोय ना तिकडे, ती झाडू मारते.
अरे काय पण मी जिथे जाते तिथे तू पाठी येतोय, म्हणून तर तुझा पाय झाडावर पडला.
असं कसं? पहिला मी मी पाय धुतले, हा वाळूचे पाय धुतले, मी आलो इकडे, ती इकडे धुवा इकडे पुसायला लागली
हा हा हा.
अरे झाडू मारते मी.
ती बघ.
ती बा आता तू येशील.
ते बघ.
आता मगाशी आला नाही, ह्याच्यावरच पाय दिला तशी मी असं ना केला पडला असता.
अरे मी आता आता मी पाणी प्यायला येतोय.
मग
पण ती झाडू मारते तिकडे, तू कशाला जातो?
मग हे बघ, आता तू कशाला आला?
हाय ना बुब्बू, बुब्बू तू कशाला वरती आली?
तू थांब ना जरा.
झाडू मारते इकडे खूप. अरे अरे, अरे, खाली पाटी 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 मारू मारू मारू.
अरे बाई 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 बाई, काय हलवते आहे? किती हलते, किती हलते.
बुबूचा बिस्किट देऊया चल एक खायला त्यांना.
हा, अये कसे उडी मारतायत
हे कुठे प्लेट्स कुठे त्यांचे तिघांचे?
ते काय?
सर्वात जास्त एक्साइटमेंट त्यांना ना, मी तुम्हाला सांगतो, कधी इथे आलात ना ह्यांना भरवायला जाऊ नका, कारण काय होतं अंगावर येतात ती.
हा. होय, अंगावर येतात.
तुम्हाला वाटतं ते बघा डॉग, एक पेट डॉग वेगळे आणि वेगळे डॉग, हे चांगले आहेत तसे डॉग, पण त्यांना अजून ट्रेन नाही झालेत ना ते या गोष्टीसाठी.
होय.
हे बघ, हे बघ, हे बघ. पहिले पाच बिस्किट कोणाला, पहिले पाच बिस्किट.
ए, आवाज नाही करायचा बुबू.
हे बघ, हे बघ, हे बघ. बघितला बघितला.
बघितलं कसे अंगावर येतात. <laughs> कबड्डी कबड्डी खेळतात आहेत. हा, घे घे घे.
एवढं सोपं नाही यांना देणं, तुम्हाला वाटत असेल.
होय.
हे बघा इकडे तिकडे, हे बघा तिकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे.
बाळू बघा कसा नाचतो इकडे तिकडे. बुबूच्यातला खातोय. बुबू बघ. बुबू जा तिकडे, बुबू जा.
मग त्यांना आयडियाने द्यावं लागतं सर्व गोष्टी
हे आपले सबस्क्रायबरांनी आणलेले बिस्किटचे पुडे ना?
ना.
हा, बुबू लोकांना आणलेलं नाही का?
हा हा बरोबर.